की जय.
म्हणून मुलीमध्ये मुलामध्ये या सहा गोष्टी मुलीच्या आईवडिलांनी पाहाव्या, त्याच्यानंतर मुलीचा विवाह आनंदाने त्याच्याबरोबर करून द्यावा. कर्दम ऋषींच्या आश्रमामध्ये ज्यावेळेस मनु महाराज, देवहूती आणि स्वतः ब्रह्मदेव आले आणि त्यांनी विवाहाचा प्रस्ताव त्यांच्या समोर ठेवला. कर्दमांनी तीन आसनं टाकली होती. बघा, एक आसन होतं ब्रह्मदेवाकरता, दुसरं आसन होतं मनु महाराजांकरता आणि तिसरं आसन आहे ते देवहूती करता. आता देवहूतीकडे प्रश्न आहे काय? देवहूती विचार करते, ज्यांनी आसन टाकलेलं आहे ते माझे होणारे पती आहे आणि पतीने टाकलेल्या आसनावरती जर मी बसले तर पतीकडून सेवा करून घेतल्याचा दोष लागेल. ऐका महिला मंडळ जरा लक्षपूर्वक, पतीने जे आसन टाकलं त्या आसनावरती बसायचं नसतं. पतीने आसन टाकलं त्या आसनावरती आपण बसायचं सुद्धा नसतं. कर्म फार कठीण आहे, सूक्ष्म आहे, पण आपण काही पाळत नाही. आता तर अर्धे काम आपण माणसांनाच सांगतो, काय काय पाणी भरणं त्यांच्याकडेच आहे. तुम्ही चक्कीकडे चालले ना, तिकून येता येता दयन घेऊन या, चालला येडा दयन घ्यायला. हे आपण पहा, पण कर्म किती कठीण आहे, सूक्ष्म आहे. अहो, पतीने आसन टाकलं त्या आसनावर सुद्धा पत्नीने बसायचं नसतं. पतीकडून सेवा करून घेतल्याचा दोष आहे. हो, म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवा. मग बसावं की नाही बसावं हा मोठा प्रश्न आहे. आसन टाकल्यावर जर मी त्याच्यावरती नाही बसले तर पुन्हा त्यांचा आदरातिथ्याचा अपमान होईल. हुशार होती देवहूती, ती जमिनीवरती बसली आणि तिने आपला उजवा हात आसनावरती ठेवला. उजवा हात आसनावरती ठेवल्यामुळे झालं काय, पतीच्या आसनाचा मानही ठेवला आणि आसनावर बसून बसले नाही आणि त्यांचा मानही ठेवून दोघं परीक्षेमध्ये ही देवहूती पास झाली. कर्दमांच्या परीक्षेमध्ये पास झाली. कर्दम म्हटले मी विवाह करायला तयार आहे, पण माझी एक अट आहे, एक मुलगा होईपर्यंत मी संसार करणार आहे. एक मुलगा झाल्यानंतर मात्र मी संन्यास घेणार, असं त्या ठिकाणी सांगितलं. सज्जनाहो, देवहूती म्हटले, महाराज तुमचे जर एक मुलगा झाल्यावर संन्यास घ्यायची इच्छा असेल तर मी आनंदाने तुम्हाला संन्यास घेण्यासाठी परवानगी देईन, फक्त तुम्ही माझ्यासोबत विवाहबद्ध व्हा. कर्दम आणि देवहूतीचा विवाह संपन्न झाला. त्यानंतर काय झालं ऐका. कर्दम आणि देवहूतीचा विवाह संपन्न होऊन संसाराला सुरुवात झाली आणि पहिली मुलगी जन्माला आली.
कर्दम ऋषी जायला लागले, तेवढ्यामध्ये देवहूती म्हणते आपलं काय ठरलं होतं, एक मुलगा झाल्यावर संन्यास घ्यायचा, आपल्याला तर मुलगी झाली, आता तुम्हाला जाता येणार नाही. पुन्हा कर्दम महामुनी मागे फिरले बाबा आणि पुन्हा त्यांच्या प्रपंचाला सुरुवात झाली. दुसऱ्यांदा सुद्धा मुलगीच झाली, तिसऱ्यांदाही मुलगीच झाली. 4, 5, 6 नाही, 7 नाही, 8 नाही, तर 9 कन्या झाल्या. किती? 9. या 9 कन्या म्हणजे नवधा भक्ती होत्या. आणि या 9 कन्यांच्या पाठीवर दहाव्यांदा पुत्र जन्माला येतो. ऐका, या 9 कन्या म्हणजे नवधा भक्ती होत्या. आणि जो पुत्र जन्माला येतो तो ज्ञानी पुत्र म्हणून जन्माला येतो. नाथ महाराज वर्णन करतात, नवविध भक्तीच्या भक्तीच्या नवरात्र,
नवविध भक्तीच्या भक्तीच्या नवरात्रा,
विध भक्तीच्या भक्तीच्या नवरात्रा,
नवविध भक्तीच्या भक्तीच्या नवरात्रा,
करुणी पोटी मागेल ज्ञान पुत्रा,
करोनी पोटी मागेल ज्ञान पुत्रा,
करुणी सद्भाव अंतरीच्या मित्रा,
करोनी सद्भाव अंतरीच्या मित्रा,
दंभ सासऱ्या सांडी नको पात्रा,
सासऱ्या सांडी नको पात्रा,
दंभ सासऱ्या सांडी नको पात्रा,
दंभ सासऱ्या सांडी नको पात्रा,
ऐका जोगवा जोगवा मागेन, ऐका जोगवा जोगवा मागेन,
जोगवा जोगवा मागेना, ऐसा जोगवा जोगवा मागेना,
जोगवा मागेन, ऐसा जोगवा मागेन,
जोगवा मागेना, ऐसा जोगवा मागेना,
जोगवा मागेन, ऐसा जोगवा मागेन,
जोगवा मागेना, ऐसा जोगवा मागेना,
जोगवा जोगवा मागेन, ऐसा जोगवा जोगवा मागेन,
ऐसा जोगवा जोगवा मागेना, ऐसा जोगवा जोगवा मागेना.
अनादि निर्गुण प्रगटली भवानी,
अनादि निर्गुण प्रगटली भवानी,
मोह महिषासुर मर्दनाला गुणी,
मोह महिषासुर मर्दनाला गुणी,
त्रिविध तापाची करावया जाळणी,
त्रिविध तापाची करावया जाळणी,
भक्ता लागी तू पावस निर्वाणी,
भक्ता लागी तू पावती निर्वाणी.
ऐसा जोगवा जोगवा मागेन, ऐसा जोगवा जोगवा.
पहूरपेठ भुईगल्ली येथे संतश्रेष्ठ निवृत्ती महाराज समाधी सोहळ्यानिमित्त संगीतमय श्रीमद भागवत कथेस प्रारंभ. भागवताचार्य हरिभक्तपरायण कल्पेश महाराज कळमसरा, तालुका पाचोरा यांच्या मधुर वाणीतून दिनांक 21 जानेवारी ते 28 जानेवारी 2025पर्यंत सुरू राहणार श्रीमद भागवत कथा. दररोज सकाळी काकड आरती, सायंकाळी हरिपाठ व रात्री 8 ते 11 संगीतमय भागवत कथा. श्री रवींद्र लाठे, RL news, Pahur, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.